हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, हे पहा, आज आपण पुदिन्याची एक चटणी बनवणार आहे वेगळी अशी, तुम्ही कधी पाहिली नसेल. मी याआधी पण पुदिन्याच्या चटणीची रेसिपी दाखवलेली आहे, आता ही थोडी वेगळी आहे आणि खूप टेस्टी पण लागते. चपातीवर, ब्रेडवर, आपण सँडविच सँडविच करतो त्यासाठी सर्वांसाठी खूप उपयोगी आहे. हे पहा, पहिला पुदिना घेतलाय, हे पुदिन्याची पानं पानं घेतलेली आहे. हे पहा, त्यासाठी लागणारं साहित्य, लाल दोन मिरच्या, चवीनुसार हिरवी मिरची. तुम्ही म्हणशाल ही मिर-, हिरवी मिरची जास्त कशी घेतली आहे, तर आहे ना ही मिरची आहे ना अजिबात तिखट नाही एवढी. लसूण आणि अर्धा टोमॅटो. हे पहा, दोन लाल मिरच्या, दोन चार हिरव्या मिरच्या, दोन चार लसणाच्या पाकळ्या, हा अर्धा टोमॅटोच्या फोडी. यात आपण आता जिरं घालणार आहोत, एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ घालायचे. हे पहा, मीठ घालायचे, चवीनुसार मीठ घालू. थोडासा चाट मसाला घालू एक अर्धा चमचा, खूप छान लागते या पद्धतीने. आणि दोन तीन चमचे दही घालायचे. टोमॅटो आणि दही घातल्यानं अजिबात ही चटणी काळी पडत नाहीये. हे बघा, एक चमचा, दोन चमचे, दोन ते तीन चमचे दही घालायचे. फ्रीजच्या बाहेर ठेवली तरी ही काळी पडत नाही, कारण आपण दही आणि टोमॅटो घातल्यामुळं लिंबू पिळायची काही गरज नाहीये. ह्याच पद्धतीने छान अशी चटणी होते. कलर हा जसाच्या तसाच राहतो. आता ही मी मिक्सरमध्ये बघा बारीक करून घेतेय. हे पहा, आपली आता चटणी तयार करून झालेली आहे. अजिबात अशा पुदिन्याची चटणी वगैरे करताना पाणी घालायचं नाहीये, म्हणजे टिकते पण आणि काळी पण पडत नाहीये. तर आपली ही चटणी स्मूथ अशी तयार झालेली आहे. हे पहा, हे पहा, आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील, त्याचे नोटिफिकेशन येतील, पहिल्यांदा तुम्हालाच माझा व्हिडिओ पाहायला मिळेल. सबस्क्राईब नक्की करा. ही बघा पुदिन्याची चटणी एकदम टेस्टी अशी होते. चपातीबरोबर खा, ब्रेडबरोबर खा, सँडविच करताना ही चटणी लावली तरी चालू शकते. इतकी छान अशी ही चटणीची रेसिपी आपली तयार आहे. तर एकदा करून पहा, तुम्हाला ही माझी चटणीची रेसिपी नक्की आवडेल. कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली माझी ही चटणीची रेसिपी. तुम्ही माझी ही रेसिपी कुठून पाहत आहेत ते पण मला कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी तयार.